श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या कृपेने तुम्ही सर्वजण खूप छान असाल. स्वामींचं लक्ष कायम आपल्या सर्वांवर आहे, ते कायम आपल्यासोबत आहे. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण या व्हिडिओमध्ये नवरात्रीमध्ये कोणत्या दिवशी कुलदेवीची ओटी भरावी व कशी भरावी आणि कोणकोणतं साहित्य, मुख्य साहित्य काय आहे, महत्त्वाचं साहित्य काय आहे, ते कसं वापरावं किंवा ओटी कशी भरावी याची संपूर्ण सविस्तर माहिती मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग सुरुवात करूया छानशा व्हिडिओला. नवरात्रीत देवीची ओटी भरण्याची परंपरा ही भारतीय संस्कृतीतील एक महत्त्वाची आणि श्रद्धेने परिपूर्ण अशी प्रथा आहे. देवीची ओटी भरण्यामागे धार्मिक, सांस्कृतिक आणि सामाजिक असे अनेक अर्थ आहेत. मी तुम्हाला ह्यामागील काही कारणे सांगणार आहे. चला तर मग बघूयात ही कारणे नेमकी कोणती आहेत. देवी म्हणजे शक्ती, समृद्धी आणि कुटुंब कल्याण यांचे प्रतीक मानले जाते. तिची ओटी भरून आपण तिच्या चरणी आपली श्रद्धा अर्पण करतो आणि तिच्या कृपेची अपेक्षा ठेवतो. ओटी भरताना स्त्रिया देवीला साडी, ब्लाऊज पीस, हळद कुंकू, नारळ, फुले, फळे इत्यादी अर्पण करतात. हे अर्पण म्हणजे आपण आपल्या आयुष्यात देवीने दिलेल्या कृपेसाठी कृतज्ञता व्यक्त करतो असा होतो. नवरात्री ही स्त्री शक्तीची पूजा करण्याचा काळ आहे. देवी म्हणजे आदिशक्ती. तिच्या ओटीत वस्त्र, सौभाग्य सामग्री देऊन तिचा सन्मान केला जातो, जे स्त्री शक्तीच्या गौरवाचं प्रतीक आहे. विवाहित स्त्रिया सौभाग्यवती राहाव्यात, त्यांना दीर्घायुष्य लाभावं, संसार सुखाचा व्हावा यासाठी देवीची ओटी भरली जाते. काही ठिकाणी ओटी भरल्यानंतर सुवासना म्हणजे विवाहित स्त्रिया यांना ती वस्त्र सामग्री दिली जाते. हाही एक प्रकारे देवीच्या रूपातील स्त्रीचा सन्मान आहे. देवीची ओटी भरताना नातेवाईक आणि शेजाऱ्यांना आमंत्रण के आमंत्रित केलं जातं. यामुळे सामाजिक बंध अगदी दृढ होतात. या निमित्ताने महिलांना एकत्र येऊन धार्मिक कार्यात सहभागी होता येतं. ओटीत काय असतं तर ती ओटी भरताना प्रामुख्याने साडी, ब्लाऊज पीस, हळद कुंकू, बांगड्या, नारळ, सुपारी, अक्षता, फळं आणि गोडधोड देवीची ओटी भरावी. ही श्रद्धा, संस्कृती आणि स्त्री शक्तीचा सन्मान करण्याची एक सुंदर परंपरा आहे. यामागे एक धार्मिक नव्हे तर सामाजिक आणि मानवी मूल्य देखील दडलेली आहेत. नवरात्रीत ओटी भरण्याची भरायची परंपरा महाराष्ट्रात विशेषतः फार महत्त्वाची मानली जाते. ही पारंपरिक प्रथा देवीला आदरपूर्वक अर्पण करण्याचा आणि स्त्री शक्तीचा सन्मान करण्याचा एक भाग आहे. ओटी भरताना देवीला विविध वस्तू अर्पण केल्या जातात आणि ही क्रिया सौभाग्य, समृद्धी व शांतीसाठी केली जाते. ओटी म्हणजे काय? आता आपण ओटी म्हणजे काय ते बघणार आहोत. ओटी म्हणजे देवीच्या पदरात विविध वस्तू ठेवणं. ही एक पूजा अर्चेची समारंभिक क्रिया आहे जी देवीचा आशीर्वाद घेण्यासाठी केली जाते. ही ओटी भरताना सवाष्ण म्हणजे विवाहित स्त्री, कुवारी म्हणजे कुमारिका किंवा देवीची मूर्ती यांना अर्पण केली जाते. तर आता आपण बघणार आहोत नवरात्रीमध्ये ओटी नेमक्या कोणत्या दिवशी भरावी, सर्वात महत्त्वाचे दिवस कोणते आहेत तर ते आपण या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. सर्वात महत्त्वाचे दिवस आहेत ओटी भरण्याचे अष्टमी म्हणजे आठ नवरात्रीचा आठवा दिवस आणि त्यानंतरचा दिवस आहे नवरात्रीचा नवमी म्हणजे नवरात्रीचा नववा दिवस. काही जण सप्तमी, दशमी किंवा घटस्थापनेच्या दिवशीही भरतात. अष्टमी पण अष्टमी किंवा नवमी हे ओटी भरण्यासाठी सर्वात शुभ दिवस मानले जातात. त्यामुळे तुमचं तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की नवरात्रीमध्ये ओटी कोणत्या मुख्य दिवशी भरावी, तर तुम्ही अष्टमी किंवा नवमी म्हणजे आठवा दिवस किंवा नवव्या दिवशी देवीची ओटी भरा. हे दोन दिवस सग सर्वात शुभ मानले जातात. त्याच्यामुळं तुम्ही नववी नवमी किंवा दश अष्टमीला ओटी देवीची भरून घ्या. ओटी भरताना देवीला अर्पण करण्यासाठी कोणकोणत्या वस्तू लागतात, कोणकोणतं साहित्य मह महत्त्वाचं आहे आणि त्यामागं काय अर्थ दडलेले आहेत तेही आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणजे प्र देवीला ओटी भरताना प्रत्येक साहित्य असतं, प्रत्येक जी वस्तू असते त्याचे पण अर्थ आहेत, त्याला पण एक काहीतरी महत्त्व आहे. ते साहित्य तुमच्या ओटीमध्ये असलंच पाहिजे. तर हे माहिती तुम्ही अगदी काळजीपूर्वक ऐका की कोणत्या त्या वस्तू आहेत आणि त्यांचा अर्थ काय काय आहेत. ह्या वस्तू देवीला ओटी भरायची असेल तुम्हाला नवरात्रीमध्ये तर ह्या वस्तू तुम्ही आवर्जून घरी आणा आणि ह्या वस्तूंनीच ओटी देवीची भरा. त्यामुळे आपल्याला भरपूर असे आशीर्वाद मिळतात आणि ओटी आपली अपूर्ण राहत नाही. ओटी आपली पूर्ण देवीला म्हणजे देवीच्या चरणी पूर्ण अर्पण झाल्यासारखे होते, अपूर्ण राहत नाही. त्याच्यामुळं जी मी आता साहित्य सांगणार आहे आणि तुम्हाला त्याचा अर्थ देखील सांगणार आहे ते तुम्ही बघा आणि तसंच तुम्ही साहित्य आणा. आणि जसं मी सांगितलं अष्टमी किंवा नवमीला ओटी भरून घ्या. तर साहित्य चला तर मग आता आपण बघूया कोणकोणतं साहित्य देवीची ओटी भरताना अर्पण करण्यासाठी कोणकोणतं साहित्य लागणार आहे. पहिला आणि महत्त्वपूर्ण आहे हळदी कुंकू. हळदी कुंकू हे तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे, मंगलतेचं प्रतीक आहे. आपल्याला म्हणजे हळद कुंकू हे मंगलतेचं प्रतीक आहे हे सगळ्यांनाच माहीत आहे. प्रत्येक कार्यक्रमाच्या ठिकाणी काही असलं तरी आपण हळदी कुंकूचं मान पहिला असतो. हे मंगलतेचं प्रतीक आहे, त्याच्यामुळे हळदी कुंकू. सिंदूर किंवा काजळ हे सौभाग्याचं प्रतीक आहे, त्याच्यामुळं सिंदूर किंवा काजळ तुम्ही त्या दिवशी देवीला ओटी भरताना घ्या. फळं घ्या, फळामध्ये सफरचंद असेल, केळी असेल, पेरू इत्यादी फळं घ्या. ही फळंसुद्धा समृद्धीतेचं प्रतीक आहेत, त्याच्यामुळं फळं तुम्ही आवर्जून घ्या. त्याच्यानंतर तुम्हाला माहीत आहे चौथा आहे सुपारी किंवा बदाम, खारीक, खोबरं ह्यापैकी तुम्ही काहीही म्हणजे एक घेतलं तर चालतं. तुमच्याकडे सुपारी असेल तर सुपारी घ्या, सुपारी नसेल बदाम असेल बदाम घ्या, खारीक असेल खारीक घ्या. हे काही नसलं, सुपारी बदाम खारीक नसलं तरी तुम्ही खोबरं देखील घेऊ शकताय. म्हणजे प्रत्येकाच्या घरी खोबरं असतंच, त्याच्यामुळे खोबरं जरी घेतलं तरी चालेल. हे ऐश्वर्याचं प्रतीक आहे. सुपारी, बदाम, खारीक, खोबरं ही चारही ज्या वस्तू आहेत त्या ऐश्वर्याचं प्रतीक आहेत आणि ओटी ह्याशिवाय अपूर्ण असते. त्याच्यामुळं तुम्ही सुपारी, बदाम, खारीक किंवा खोबरं ह्या चारीपैकी तुमच्या घरी एकही एक तरी अवेलेबल असतं, म्हणजे एक तरी वस्तू आपल्या घरी असतेच असते. त्याच्यामुळं तुम्ही ह्या चारीपैकी एक घ्या. ह्या म्हणजे ह्याच्याशिवाय ओटी आपली अपूर्ण असते, म्हणून तुम्ही ह्याच्यापैकी एकही एक तरी वस्तू घ्यायलाच पाहिजे. त्याच्यानंतर पाचवा आहे लाडू, पेढे किंवा साखर. म्हणजे गोडवास, गोडव्यामुळं घरात सौख्य लाभतं आणि सौख्य प्राप्त होतं, म्हणून काही म्हणजे जरी लाडू पेढे नसतील तर साखर घ्या, साखरही चालते. त्याच्यानंतर सहावा आहे साडीचा पल्ला, म्हणजे ओढणी. देवीचं ते रूप आहे, त्याच्यामुळं ओढणी तुम्ही घ्या. त्याच्यानंतर पैसे, नाणं, रुपया म्हणजे क म्हणजे जास्त पैसे नाही, एक रुपयाचं नाणं जरी असलं तरी चालतंय, कारण ते लक्ष्मीचं आगमन आहे, म्हणून देवीची ओटी भरताना एक रुपयाचं नाणं जरी घेतलं तरी चालतं. तुम्हाला पैसे घ्यायचे असले तर पैसे नाणं काही घ्या, पण एक रुपयाचं नाणं तरी घ्या, म्हणजे लक्ष्मीचं आगमन आहे ते न. त्याच्यानंतर आठवा आहे दागिने, बांगड्या, सौंदर्य. म्हणजे दागिने किंवा बांगड्या घ्या, ते सौंदर्य ऐश्वर्याचं प्रतीक आहे. त्याच्यामुळं बांगड्या घ्यायच्या असल्या तर तुम्हाला बांगड्या घ्या. एखादी वस्तू म्हणजे एखादा तुम्हाला जर देवीला दागिना घ्यायचा असेल तर तुम्ही दागिना घेऊ शकताय. बांगड्या आपल्याला सगळ्यांना घेणं शक्य असतं, म्हणून तुम्ही बांगड्या देवीसाठी घेऊ शकताय. त्याच्यानंतर नववा आहे फूल किंवा हार. म्हणजे आपण घेतोच देवीची ओटी भरायला जाताना प्रत्येक स्त्री ही प्रत्येक महिला फुलं किंवा हार ही घेऊनच जाते, त्याच्यामुळे तुम्ही पण घेऊन जावा, कारण ते भक्तीचं प्रतीक आहे. आपण मनोभावे भक्ती करतो ह्याचं ते प्रतीक आहे. त्याच्यामुळे तुम्ही फुलं म्हणजे तुमच्या घरी काही असेल ते म्हणजे फुलं किंवा हार तुम्हाला जे अवेलेबल होईल ते घेऊन जावा. त्याच्यानंतर आहे पान किंवा नारळ. नारळ घ्यायलाच लागतं, पूर्णतेचं प्रतीक आहे, म्हणजे नारळ हा ओटी भरताना घ्यायलाच लागतो, म्हणून नारळ किंवा पान तुम्ही घेऊ शकताय.
नारळ हा पूर्णतेचं प्रतीक आहे. आता ओटी भरण्याची आपण पद्धत बघूया. ओटी कशी भरायची असते. घटस्थापना देवीची मूर्ती फोटो सजवा, नैवेद्य फुलं वाहा, त्याच्यानंतर म्हणजे ओढणी धरून त्यात वस्तू ठेवा. सवाष्णबाईंना ओटी भरताना त्यांच्या पदरात एक एक वस्तू ठेवायची आहे. त्याच्यानंतर हळद कुंकू लावा. ओटी भरताना त्या स्त्रीच्या कपाळाला हळदी कुंकू लावा, पायाला अष्टगंध चंदन लावा व चरणस्पर्श करा. श्रद्धेने व आदराने ओटीच्या शेवटी नैवेद्य व दा नैवेद्य दान द्या आणि काही लोक वस्त्र पैसे देतात. ओटी भरताना स्वच्छता, श्रद्धा आणि सत्कार्य भावना ठेवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. ओटीचा उद्देश केवळ वस्तू अर्पण करणं नसून त्यामागे श्रद्धा व देवीची कृतज्ञता असते. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांसोबत जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ही अत्यंत महत्त्वाची माहिती त्यांच्यापर्यंतही पोहोचेल. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.